च्या आईला इथनं हे पुणं किती मोठं दिसतंय ना, जिकडं बघावं तिकडं वाढतच चाललंय. असो, मी माझी ओळख करून देतो. नमस्कार, माझं नाव किशोर, वय वर्ष 29, मूळचा गावाकडचा आहे, पण सध्या अभ्यासाच्या नावाखाली इथं पुण्यात राहतोय. आतली खरी गोष्ट सांगायची झाली तर इथं अभ्यास कमी आणि बाकीचे कुटाणेच जास्त करतोय बघा. कसले कुटाणे? तर लायब्ररीमधल्या पोरींचे कुटाणे, रूममधल्या पोरांचे कुटाणे, आजूबाजूंच्या बायांचे कुटाणे. एवढे सगळे कुटाणे कमी असताना आता गावाकडचा कुटाणे बी डायरेक्ट अंगलोट आला आहे, म्हणजे पुण्यात आला आहे आता. म्हणजे असं इथे माझंच मला खायचं प्यायचं वांदं असताना गावाकडची प्रेयसी कवळी कोमल येडेपणात डायरेक्ट पळून इथे माझ्यासंग लग्न करण्यासाठी येऊ लागले बघा. आता बोला, इथं माझंच खायचं प्यायचं आणि राहायचं बी वांदं असताना हिला कुठं ठेवायचं? हां, माझंच रूमचं भाडं 2 महिने झालं मी दिलेलं नाही, आणि त्यात मी हिला कुठं ठेवायचं आणि हिला कसं पोसायचं? पण ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारे. तसं ही नाजूक अडचण माझ्यासमोर असताना कधी काळी घरगुती डबे दिलेली माझी मेचवाली मादक दीपाली आज मला मदत करेल असं वाटतंय बरं का. ही मादक दीपाली मला या कुटाण्यातून बाहेर काढेल असं मला अगदी मनापासून वाटतंय.
मग किशोर कसा आहेस?
काय कसं आहे बिसाय विचारताय, वाट लागली इथं किशोरची, डोकं चालन झालं. तुम्हाला म्हणलं नव्हतं गावाकडनं बहीण येणार आहे माझी, ती आता इथं जॉब करायचं म्हणते, तिला इथंच राहावं लागणार आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळे आता मला जुना फ्लॅट सोडावा लागणार आहे. नवीन फ्लॅट काय मिळेना झालाय कुठं, शोधून शोधून थकलो मी आता. तुम्ही म्हणला होता ना कुठल्या तरी मॅडमकडे राहायची सोय होईल म्हणून.
हा म्हणली होती, पण अरे त्या मॅडम पीजीसाठी पुरीच बघते त्या.
अरे यार सगळीकडनं वाट लागली नुसती, वाट काय कळणं झालंय मला, काय करायचं.
हाय का आता हे काय यार वीर असलं काय आहे?
मग काय करू आता, अहो लय हुडकतोय फ्लॅट मी, कुठं काय मिळणार झालंय, डोक्यात बुगा झालाय नुसता माझा. तुमच्यावर होतं तर तुम्ही म्हणताय तिकडे फक्त पुरीच पाहिजेत.
आणि मी कुठं म्हणलं तुझं काम नाही होणार म्हणून.
मग
तू नको टेन्शन घेऊ, मॅडमला मी मॅनेज केले.
हां
लय समजावलं त्यांना, त्यांना म्हणलं आपल्या भागात पीजीसाठी पुरी मिळत नाही त्या, मग त्या बहीण भावाला पण गरज आहे, आपल्याला पण गरज आहे.
बरोबर आहे की. हां मग काय म्हणल्या?
मॅडम काय माझ्या शब्दाच्या पुढे आहे त्या वय.
हा ते शब्दाच्या पुढे बिडे जाऊ द्या, ते मॅडम काय म्हणल्या ते क्लिअर सांगा मला जरा.
मॅडम म्हणल्या त्यांना कधी पण बोलाव राहायला, आता एवढ्या भल्या मोठ्या फ्लॅट मध्ये तुम्ही दोघं बहीण भाऊ कधी पण राहायला येऊ शकता बघा.
हां
हा हा हा.
म्हणजे राहायला येऊ शकतो डायरेक्ट दोघं बी? आयला तुम्ही लय मोठं टेन्शन घालवलं बरं का माझं.
<laughs>
Thank you बरं का तुम्हाला, असं जबरदस्त thank you तुम्हाला एकदम. हा thank you, खरंच thank you.
A thank you बिंक्यू नाही, जबाबदारीने राहायचं बरं का. म्हणजे कसं माहिती आहे का, तुला एक गोष्ट सांगते, त्या फ्लॅटमध्ये ना मॅडम एकटीच राहते आणि त्यांचा डिवोर्स झालेला आहे, त्याला टेन्शनमध्ये असते त्या.
हां
त्यामुळं कसं मुली कुटुंबासारखं राहायचं, कळतंय ना मी काय म्हणते?
हां कळतंय मला, कळतंय.
हां
नाही आणि राहू आम्ही, राहू, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्ही असणार जाई की तिकडे
हां, मी सकाळ संध्याकाळ तिथंच असते.
सकाळ संध्याकाळ.
हां.
आणि मग ते डबे द्यायच्या आधी तुम्ही ते काय बंद केलं का?
अरे बंद केलं मी ती.
का बरं?
अरे मी एकटी सगळं करते, माझ्या दारुड्या नवऱ्याचा मला काय सपोर्ट आहे वय?
हां
हां, मग मला एवढं मॅनेज एकटीला होत नाही र, त्यामुळं मग मॅडमच्या इथं मी 2 टायमाचं काम धरलं बघ.
नाही, जाऊ द्या, ते पण बरंच केलंय तुम्ही.
हम्म.
काय ते तुम्ही आधी डबे द्यायचं पोरांना बिराणा दिवसा, ते काय मला पण आवडत नव्हतं.
हम्म. हम्म.
पोरं काहीतरी पाठीमागं बोलायचं तुमच्या, मला आवडत नसायचं, भांडणं व्हायची माहिती त्यांच्यावर. बरं येईल तुम्ही हे केलं जसं.
ती तर चालायचं तेवढं, जाऊ दे सोड. तुझा अभ्यास कसा चाललाय सांग.
कसला अभ्यास आणि काय, इथली पोरं काय अभ्यास करू देतात तुय, लय ताप द्यायचे, काय अभ्यास बिभ्यास झाला नाही तर. आता बघू आता इकडे ह्या मॅडम काय कुठल्या मॅडम त्या कस्तुरी मॅडम, त्यांच्या तिकडे फ्लॅटवरती होईल असं वाटतंय मला नक्की आता.
कस्तुरी मॅडम. हा नक्की ना?
नक्की होणार.
मग काय चांगलं आहे की. <laughs>
Thanks God, तात्पुरता का होईना इश्यू रिझॉल्व्ह होतोय. तात्पुरता का होईना आमच्या दोघांसाठी राहायला चांगली जागा मिळते. आणि तात्पुरता का होईना मी माझ्या दुनियेत माझ्या स्टाईलने राहणार आहे. कोमल बोलल्याप्रमाणे पुण्यात आली आणि जुन्या रूममधल्या भुरट्या पोरांना न सांगताच मी माझी बॅग भरली. जशी कोमल मला भेटली तशी मी त्या कस्तुरी मॅडमची बिल्डिंग गाठली.
दीपाली, अरे तुम्ही आहात होय, या.
हा मग दुसरं कोण असणार? तुम्हाला सकाळीच कॉल केला नव्हता वय की दोघं बहीण भाऊ येणार आहे ती म्हणून आज?
दीपाली लक्षात आहे माझ्या. या या, ये.
कसं आहे मग, बरं आहे का? बर, ही बेडरूम आजपासून तुमच्या दोघांची, हे बाथरूम पण तुमच्या दोघाचं, आणि किचन आहे ना त्या स्पेशल दीपालीचा आहे का नाही मॅडम? हा
हो बरोबर आहे तुमचं. बरं घ्या तुम्ही आवरून. दीपाली मस्तपैकी कडक तुझ्या स्टाईलमध्ये चहा होऊन जाऊ दे.
हो मॅडम, बनवते की.
ये ग ये. काय ग, आज चांगलीच खुश दिसतेस ते.
त्यात काय नवीन मॅडम, मी तर रोजच खुश असते की.
बरं बरं जा चहा करून घे, तोपर्यंत मी देवपूजा करून घेते.
हो मॅडम, तुम्ही करा देवपूजा, मी बनवते दीपाली स्पेशल कडक चहा, एकदम लाखळा.
चाय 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 चाय, दीपाली स्पेशल कडक चाय, एकदम नादखुळा. आमचा पहिला मान मालकीनबाईचा, दुसरा मान पाहुणे मंडळीचा. मॅडम ह्यांना इथं रेंटवर राहायला आले ती, मग ह्यांना काय म्हणायचं व? पाहुणे मंडळी म्हणायचं का काय म्हणायचं?
आता काय म्हणायचंय ते नंतर ठरवू दे, आधी त्यांना चहा तर घेऊ दे.
मी कुठं तोंड धरलंय बाया, मी तर म्हणलंयच की पिऊ द्या. नाही मी म्हणलं उलट फुकून फुकून प्या, कसं म्हणजे तोंड वाजायला नको, हाय का नाही?
ही आमची दीपाली ना एकदा बडबड करायला लागले की शांत बसायचं नावच घेत नाही बघ. पण स्वयंपाक म्हणाल तर अतिउत्तम करते. एकदा जेवायला लागला ना तुम्ही की थांबायचं नावच घेणार नाही बघा. <laughs>
हा मग ती तर आहेच. आणि मॅडम आणि पाहुणे मंडळी तुमची ओळख करून देते. ह्या आमच्या इथं मॅडम लई गुणाच्या आहेत त्या बरं का. आणि ह्या घरात ते एकट्याच राहते, त्यांनी त्यांचं घर आहे. आदनं मधनं त्यांची पोरगी ती कधी कधी काव्या. मॅडम ह्यो हाय किशोर, अभ्यासू किशोर. हा, आणि ही त्याची कवळी बहीण कोमल. किशोर घरात बसून आता अभ्यास करणार आहे आणि त्याची बहीण घर चालवण्यासाठी काम करणार आहे.
अच्छा
बरोबर ना किशोर?
हो, बरोबर आहे.
अच्छा, जॉब करणार आहेस म्हणजे कसला जॉब करणार आहेस?
ते माझं एज्युकेशन जास्त झालेलं नाही आहे, पण मी माझ्या एका फ्रेंडला बोलली होती, तर इथे पुण्यात काही काउन्सलर का काय म्हणून आहे जॉब तर.
अच्छा अच्छा, मस्त, छान छान शिकायचं, छान जॉब करायचा आणि आई वडिलांचं नाव मोठं करायचं.
अगदी खरं बोललाय मॅडम. आणि काही अडचण वाटली तर मला बिनधास्त कॉल करायचा. आणि मॅडमला काय अडचण नसली तर त्यांना पण सांगायचं बरं का, आपल्याच मॅडम आहे त्या.
हो हो, नक्कीच.
हो मॅडम. हो बरं चला, मी बॅगेतलं सामान काढून ठेवते. दीपाली ताई, चहा खरंच खूप छान झाला होता. Thanks.
Thanks बिंक्स तसलं काय नाही बोलायचं बरं का, आपल्याला thanks बिंक्स जमत नाही. चहा कसा झालता, साखर कमी जास्त काय पडली होती का ते सांगायचं. ते thank you बिंक्यू आपल्याला जमत नाही बघ तसलं.
बरं चालतंय, मी येते.
किशोर, तू तर खूप शांत आहेस, तुला काय बोलायला आवडत नाही की काय?
नाही, जास्त नाही बोलत मी, ते आहे आपलं थोडंफार.
थोडं का फार?
असं चार चौघ असले की मग नाही जमत जास्त.
नाही जमत म्हणजे काय नाही जमत?
जास्त बोलायला.
चांगलंय, जास्त न बोललेलंच चांगलं असतं बघ.
हो मॅडम, म्हणजे मी लई बोलती म्हणून मला बोलताय वय?
अगं तुझी गोष्ट वेगळी आहे आणि अभ्यास करणाऱ्यांची गोष्ट वेगळी, कळलं?
बरं मी जाऊ का? दीदीला मदत करतो ते सामान काढायला.
हम्म. अरे हळू, लागलं का?
नाही नाही.
लय अभ्यास केलेलाच परिणाम आहे तर मॅडम ही बघ.
हळू बोल.
म्हणतोय चार चौघात बोलायला जमत नाही. पहिलं मी बरी नाही वय, पटापट पटापट एकदम बोलून बसती. मग काय तर.
तेही आहेच म्हणा, शांत बसणारी लोक आपल्याला नकोच.
हा मी पण तीच म्हणते, आपल्याला बोलकी माणसं पाहिजेत.
हम्म.
ए काय ग? अरे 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 काय देवा, बापरे काय झालं आता? होय काय झालं? बस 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 बस, मी आहे ना, काळजी करायची नाही. शांत शांत शांत, बस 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 म्हटलं मी, बस. आपल्या बॉन्डिंगवरती विश्वास आहे ना तुला? बोल काय झालं, का रडतीस?
तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तर मी इथं आली आहे रे. इतकी मोठी रिस्क घेऊन इथं राहते. मला ह्याची भीती वाटते का उद्या हे आपलं खोटं नातं तर ह्यांना कळलं तरी मॅडम काय करेल? आपल्याला केस बीस तर करणार नाही ना? एक तर घरी जॉबला चालली म्हणून आली, त्यात हा जर मॅटर घरी गेला तर पप्पा मला जीवच मारतील. आपलं ठरलेलं पण सगळं फिसकटून जाईल. लय भीती वाटते मला. नाही म्हटलं तरी खूप जास्त भीती वाटते.
शांत शांत शांत, एकदम शांत. मी आहे ना इथे. असं काय होणार नाही. तू जो विचार करते तसं नाही होणार, आहे की नाही? तू फक्त माझ्यावर आणि माझ्या हुशारीवरती विश्वास ठेव. तू तुझी जबाबदारी उचल, मी माझी जबाबदारी उचलतो. इतकं सिम्पल आहे. आणि जर आपण असं हुशारीने राहिलो ना, कोणाला काही सुद्धा नाही कळणार. रिलॅक्स रिलॅक्स, मी आहे ना. गुड. बरं मी काय म्हणतोय, आता आपण आपल्या बॅगमधलं सामान बाहेर काढूयात आणि चोरून का असे ना आपला आपला संसार चालू करूयात. करूयात ना?
चला आता आलोच आहे तर करूयात. जे ठरलंय ते मिळवूयात.
That's my girl, my lovely girl. चला उठा. चल चला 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 चला, या.
माझ्या पायाला लागलं मग येताना फार ये.
हो मॅडम, हे काय डबा बघत बसलाय तुम्ही? हा, तुम्हाला काय कळतं का नाही? डॉक्टरनं काय सांगितलंय तुम्हाला? स्वतःची काळजी घ्यायला आणि डबडं जास्त बघायचं नाही, डोकं दुखतं. हा, तुम्हाला कळतं का नाही? आपल्या घरात पाहुणे रावळे आले, ती जरा त्यांच्या संग बोलावं, मन रमवत बसावं. हा, ते दिवस झालेला डोक्यातनं काढून टाकावं भांडणा तंडणाचं. आणि उठता सुटताय आणि ती मोबाईलच बघत बसताय. ठेवा तिकडं.
ठेवते बाई. मला ना कधी कधी कळत नाही की या घराची मालकीन मी आहे का तू आहेत. किती ऑर्डर देशील?
ऑर्डर देते म्हणजे? मॅडम, डॉक्टरनं तुमची आम्हाला काळजी घ्यायला लावली व, म्हणून सांगते तुमच्या भल्यासाठी. आणि बघा मॅडम, तुमच्या भल्यासाठी तुमचे चार शब्द बी मी ऐकून गेल. हा,
कळलं बाई कळलं. ए, त्या दोघं बहीण भावांना माझ्या मेडिकल प्रॉब्लेमबद्दल कळतं का नाही? हा, नाहीतर उगाच ते दोघं गैरसमज करून घेतील.
नाही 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 नाही, त्यांना कशाला काय कळू द्यायचं आहे. आपला येळ कसा जाईल ती बघायचं, नवऱ्याला इसरता येईल ही बघायचं मॅडम.
दीपाली, हे सगळं विसरण्यासाठी मी मोबाईल पाहत असते. उगाच त्याचा विषय काढत जाऊ नकोस.
बर मॅडम, सॉरी सॉरी, चुकलं. जाऊ दे ती सोडा विषय, आपण त्या बहीण भावाबद्दल बोलूया.
आता त्या दोघांबद्दल काय बोलायचंय ग? ए, आज काव्य येते.
कधी?
हे दोघं यायच्या आधी ना तिचा फोन आला होता. ते दोघं नवरा बायको कुठेतरी फिरायला चालले, सो तिला त्यांच्याबरोबर जायचं नाही म्हणून ती आज येते.
अरे वा, भारी की मॅडम. आता असं खाली खाली असणारं घर भरल्यासारखं होईल बघा, चांगलं होईल सगळं मॅडम. आता
सगळं काही छान होईल असं मला वाटतं.
वाटतंय नाही, होईलच मॅडम, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. बरं मॅडम, मी जाती आणि त्या बहीण भावाचं काय चाललंय बघती, आणि जेवणाचं बी त्यांना विचारून आली. जाऊ का?
ये.
हा
काही गरज लागली तर सांग म्हणलं, म्हणजे लाज नको ग.
हा हा हा, कचरा टाकायचा होता, कुठे टाकू?
तिथं बाहेर गॅलरीत जा आणि डस्टबिन मध्ये ती टाकून जा.
आले.
पुस्तक बिस्तक ठेवाय भारी कपाट भेटलंय म्हणायचं. हा
हो ना.
नव, चार चौघात बोला येत नाही ठीक आहे, पण इथं एकटा असल्यावर बोलू शकतोस की, काय घाबरतो काय मला?
कसं आहे दीपाली, नवीन जागा आहे, नवीन घर आहे, म्हणून असं नवीन वाटतंय.
असं होय, तरी म्हणलं जुन्या रूमवर मी तुला डबं द्यायला यायची तेव्हा तर लय पोपटावानी बोलायचाच. गद्दार झाला काय आता मग? हा, ही पुस्तक बिस्तक वाचून मन झालाच का काय?
पुस्तक वाचून माणसं मध नाही होत, हुशार होतात.
तेच म्हणलं. बर, काय लागलं बिगलं तर सांग मला. माझा नंबर आहे ना तुझ्याकडं? मॅडमला बी सांग, आणि मॅडमला नसेल तर मला सांग.
धन्यवाद, आभारी आहे बरं का. तुमच्यामुळे एवढं चांगल्या घरामध्ये राहायला मिळालं, तुमच्यामुळं आमचं घराचं टेन्शन गेलं, तुमच्यामुळे असलं जगणं जगायला मिळतंय. आभारी आहे.
बस का, माझ्याकडनं जेवढं जमतंय तेवढं करतेच की. बाकी माझ्यामुळं तुमच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर भारी आहे की मग.
बरोबर आहे, तुमच्यामुळं चेहऱ्यावर हसू येते बरं का, पण मी पण काळजी घेईल थोडं का असं ना, माझ्यामुळे पण तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल.
थोडं का फार?
आता तुमच्यासारख्या मादक ब्युटीकडे बघून मला ती फारच वाटते.
केलेले उपकार इसरणार तर नाही ना?
बरंच तर नाही, परत त्याची परतफेड नक्की करेल.
कशाची?
याचीच केलेल्या उपकाराची.
पक्का?
एकदम पक्का,
100%.
135%.
चला मग, आमचा बी काहीतरी फायदा आहे म्हणायचं यात.
मग तुमचा बी फायदा नक्की आहे याच्यात.
बाकी जेवणच कसं, म्हणजे काय खाणार?
आता तुम्ही जे बनवाल ते आम्ही खाणार.
असं?
मग कसं?
आयो.
अयो.
हा कचरा टाकायचा होता कुठे?
अगं टाक ना, हे बघ इथे डस्टबिन आहे.
वाव, किती छान आहे ना व्ह्यू.
हम्म.
रात्रीचं खूप भारी वाटत असेल.
हो.
भारी.
बाकी झाल्यावरून?
हो, म्हणजे थोडं अजून एक बॅग रिकामी करायची बाकी आहे, आता जाते ना, करते.
अगं आवरशील ग नंतर, मी आपलं सहजच विचारलं. आणि काही हवं असेल तर बिनधास्त मागायचं, काही बोला असं वाटलं तर बोलायचं. हं?
हो मॅम, नक्कीच नक्कीच. आणि तुम्हाला मनापासून thanks, म्हणजे तुम्ही आम्हाला इथे येऊन दिलं, तिथे राहून दिलं. नाहीतर आजकालच्या काळात कोणी सख्यांना पण जवळ करत नाही.
<laughs> अगं thank you का त्यात. अगं मी देखील एकटीच असते, खूप खूप बोर होत. मीच दीपालीला म्हटलं की पीजीसाठी कोणी मुली असतील तर बघ. पीजीसाठी मुली नाही, पण तुम्ही दोघे बहीण भाऊ मिळालात. <laughs>
चल मग जाते, जेवण बनवते.
हो जात चाल की, एवढे काय काय करताय?
अरे इथलं करून मला घरचं करावं लागतं.
ऐका, तुम्ही मला नवरा बरोबर राहत नाही, परत आता कुणाचा आवडताय जाऊन घरी?
आता नवरा नसला म्हणून काय झालं, घरी आहे पोरग आहे, त्यांचं बी मलाच बघावं लागतं.
असं आहे.
त्यात इथलं आवरायचं, मग घरी जायचं, परत माघारी यायचं, असं असतं.
चालतंय, जा मग, काय घ्यावरून तुमचं.
आणि त्यात त्या चिडकी काव्या पण यायचे.
कोण काव्या?
मॅडमची एकुलती एक पोरगी लई येडी आहे बघ.
इडी म्हणजे?
तिथूच बघ डोळ्यानं आल्यावर येईलच आता ती. तू का आली बघ, नाव घेतलं आणि शेताला हाजीर आलीच मी.
Good evening Kavya madam. How do do?
किती भंगार लोक आहेत राव या पुण्यातली. किती ती ट्रॅफिक, पक्की वाट लावली रोडची, नुसते प्या प्या करतात साले.
मॅडम शांत व्हा, घ्या पाणी. खरं आहे तुमचं, महंगाई ट्रॅफिक लईच ट्रॅफिक बघा पुण्यात.
ही कोण तुमची बहीण का?
नाही, ही बहीण नाही माझी, ही कोमल आहे. आजपासून इथंच राहायला आली आहे.
काय ग मम्मी, आपलं बोलणं झालं होतं ना पीजी का बीजी नको म्हणून, नसते कुठाने का करत असते तू?
काव्या, बाबांसारखं बोलू नकोस. आता मोठी झाली आहेस, किती वेळा सांगितलं शांतपणे बोलत जा म्हणून.
मी कसं बोलायचं आणि कसं नाही ना ते तू मला नको सांगू, कळालं ना?
अरे चिडचिड करू नका, शांत व्हा.
ए तू गप ग, तुझ्यामुळेच हे सगळं चालू आहे आणि मम्मी तुझ्या डोक्याने चालते ना म्हणून इथे, कळालं का? तू कोण? माझ्या कबर्डमध्ये काय ठेवत होतास?
Sorry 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 sorry, काय म्हणालीस?
तू कोण? माझ्या कबर्डमध्ये काय ठेवत होतास?
मी बुक्स ठेवत होतो. हाय, मी किशोर. सॉरी, तुला बाहेर सांगितलं नाही मी इथे राहतोय.
मम्मी तर बोलली होती मुली राहणार आहे, तू कुठून आलास?
ॲक्च्युली ती एक अँटिक कहाणीच आहे, बट वरी आपण जसं जसं बोलू ना तसं मी तुला एक्सप्लेन करेनच ते.
काही बोलायचंही नाही मला, काही ऐकायचं नाही, कळालं? Get lost.
Okay, no problem, as you wish. चांगली पिल्ली, मजा येईल.
कोमल, तिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. थोडीशी चिडकी आहे, रागीट आहे, पण एकदा का शांत झाली की नाही की मग बोलेल तुझ्याशी नीट. हो ना ग दीपाली?
हो ना, ती पहिली फटकेनं बोलती, मग प्रेमानं बोलती. तिची स्टाईलच आहे ती तसली.
बरं ठीक आहे मॅडम, जाऊ द्या. तुम्ही आराम करा, मी येते. ते बॅगेतलं सामान काढून ठेवायचं आहे ना मला, एक बॅग तशीच होती.
ठीक आहे.
येते मी.
मॅडम स्वयंपाकाचं काय करू? म्हणजे त्या दोघांचा पण स्वयंपाक करायचा आहे ना?
हो
हा, म्हणजे तुझं पैशाचं बोलणं झालंय ना, परत गोळ नको.
झालंय ग.
बरं बरं ठीक आहे, जाते मग मी आवरती, घरी जाऊन आईचं बी आवरायचं आहे मला.
ठीक आहे, ये.
नाही किशोर, ती अँटिक काव्य बघितलीस का?
बघितली. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण आपलं आपलं शांतपणे राहायचं.
अरे हो, पण ती तिच्या आईला कशी बोलत होती, मग आपलं जर हे कळालं तर?
कसं कळेल बाळ? आपण जर कोणाला काही कळूच नाही दिले तर कसं कळेल? रिलॅक्स, आपण आपापली कामं करायची फक्त. काय, चल मी आलोच बाहेरून, अरे कॉल करायचा, तू आवरून घ्या.
कधी कधी जगत असताना का नाही काही काही गोष्टी जाणून बुजून टाळाव्या लागतात. तसंच इथून पुढे ह्या काव्याला टाळून आम्हाला गपचूप राहावं लागेल. आम्हाला आमची स्वप्न पुरी करावी लागतील. मला या मादक दीपालीचे उपकार फेडावे लागतील आणि बिंदासपणे स्टडी जमल तसा करत बिनकामाच्या गोष्टी नजरअंदाज करत पुढं जावं लागेल आणि येणाऱ्या दिवसांचा सामना करावा लागेल.
छान आहे ना व्ह्यू? आवडला का?
सुंदर आहे, खूप सुंदर आहे, अगदी तुमच्यासारखा.
माझ्यासारखा म्हणजे?
म्हणजे देखणा आहे, सुंदर आहे, एलिगंट आहे, व्ह्यू टू व्ह्यू.
<laughs> तू दिसतोस ना तितका भोळा नाहीयेस. तू इतका स्टायलिश बोलत असशील असं वाटलं नव्हतं.
ॲक्च्युली ग्रुपमध्ये असताना किंवा चार चौघांमध्ये मला नाही सुचत, मला नाही कळत काय बोलावं. पण असं एकांतात असताना एखादी व्यक्ती जर माझ्याशी बोलत असेल आणि मला जर बोलू वाटलं तर मग मात्र मी बिनधास्तपणे बोलतो. बाकी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी ते बोलणं बंद करू शकतो.
नाही नाही नाही, असंच बोलत. एकांतात असताना असं बोललंस की नाही की छान वाटतं. आणि ग्रुपमध्ये असशील ना तेव्हा ग्रुपमध्ये जसं बोलशील तसं बोलायचं, ठीक आहे?
Sure, as you wish. Okay
Okay,
okay then, bye.
bye.
पाणी घेऊ शकतो ना? काही इश्यू नाही ना?
घेऊ शकतो, नो इश्यू.
ग्रेट. तुला घरामध्ये स्वीटी म्हणत असतील, राईट?
नाही का? असं का म्हणतोस?
किती स्वीट दिसतेस यार तू, म्हणून म्हणालो, बाकी काही नाही.
काही या स्टुपिड.
खरंच I mean it. हा, I know आता मी नवीन असल्यामुळे तुझं ट्रस्ट नसेल, राईट? ओके, मी रिटर्न घेतो माझी स्वीटी. बाय, भेटूयात लवकरच miss beautiful.
Okay, bye.
बापरे, किती कष्ट करते राव तू. मला ना तुझं भयंकर कौतुक वाटतं बरं का, म्हणजे खूप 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 अभिमान वाटतो मला तुझा, खूप अभिमान.
हो का?
हो ना, super proud of you. I love you.
I love you too.
मी असा आहे, खरंच असा आहे का बरं आहे, कशामुळे आहे ते मला नाही माहिती, पण मी असा आहे, विशेष आहे, युनिक आहे, हे मात्र खरं आहे. बाकी आता कुठं ओळख झाली आहे, पुढे या सर्व सुंदर लेडीजच्या भावनांचा स्टडी करायचा आहे, सर्वांना जवळून जाणायचं आहे, त्यांची मतं समजून घ्यायची आहेत आणि एक दिवस त्यांची इच्छा झाली की त्यांचा भोगही घ्यायचा आहे. आणि ह्योच माझा स्पेशल फिमेल स्टडीचा भाग आहे. Got it? चला, सध्या हातात असणाऱ्या कोमलच्या भावना काय म्हणतायत त्या समजून घेऊयात आणि त्यावर विशेष नोट्स काढूयात. बाय बाय, भेटूया लवकरच नवीन स्टडी सकट, भेटूया लवकरच नवीन मॉडेल सकट. असो, आजचा दिवस शुभ असो.